महाराष्ट्र काय, कर्नाटक काय, सर्वांनी सबस्क्राईब करा Khillar Maharashtrachi shaan आणि क्लिक करा बेल आयकॉनवर. एन्जॉय.
नमस्कार मंडळी, Khillar Maharashtrachi shaan चॅनलच्या ॲपबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. या ॲपमध्ये गेल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला उजव्या हातामध्ये वरती लॉग इन करणं गरजेचं आहे. लॉग इन करताना कंटिन्यू विथ गुगल करा. तुमच्या अकाउंट त्याच्यामध्ये लॉग इन असतं, त्या माध्यमातून तुम्ही सोप्या पद्धतीने याच्यामध्ये ॲपमध्ये सहभागी होऊ शकता. त्यानंतर ॲप कसं आहे, तर ज्या ॲपमध्ये आपण सर्वात पहिल्यांदा वरती सध्याच्या लेटेस्ट काय माहिती, त्या माहितीचे बॅनर, त्यानंतर कुठला व्हिडिओ सध्याचा Khillar क्षेत्रातला आहे, त्यानंतर Khillar कम्युनिटी हा सर्वात महत्त्वाचा ऑप्शन याच्यामध्ये आहे की जो तुम्ही स्वतः म्हणजे शेतकरी स्वतः येथे तुमचे पशूंची माहिती किंवा इतर सर्व गोष्टींची माहिती या सेक्शनमध्ये तुम्ही टाकू शकणार आहात. या संदर्भातला आहे, त्याबद्दल अधिकचा व्हिडिओ आपण यूट्यूबवरती टाकलेला आहे, तो पाहायला विसरू नका. त्यानंतर माहिती, यात्रा, स्टोअर, तुमचं सोशल मीडिया आणि अभिप्राय या पद्धतीने हे ॲप तुम्हाला वापरता येणार आहे. मंडळी, हे ॲप खरं तर तुम्हाला ही फॅसिलिटी देत आहे की तुम्ही स्वतः तुमच्या पशूंची माहिती या Khillar कम्युनिटीमध्ये टाकू शकणार आहात. तर मंडळी, अधिक माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये यूट्यूबला पाहायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.
Khillar Maharashtrachi shaan.
मालक नमस्कार, आम्हाला तुमचं संपूर्ण नाव, गाव, तालुका, जिल्हा आणि फोन नंबर सांगा.
अ, माझं नाव विनोद संजय माने, राहणार हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
मालक, आता ही गाय आपण कुठून घेतली, काय किमतीला घेतली, संपूर्ण माहिती द्या.
अ, ही गाय कर्नाटकमधून कानिटी कराप्पा म्हणून आहेत, त्यांच्याकडून गाय खरेदी केलेली आहे. तरी गाय ही पन्नास हजारच्या किमतीमध्ये घेतलेली.
आता मालक, ही गाय घेतली त्यावेळेस गायीची परिस्थिती म्हणजे तिची तब्येत, खुराक किंवा या सर्व गोष्टी तेव्हा कशी होती गाय दिसायला आणि आज कशी आहे?
गाय एकदम घेतली तेव्हा एकदम खराबमध्ये होती. आता गाय दिसायला एकदम अट्रॅक्टिव्ह आहे आणि खाणंपिणं चांगले असल्यामुळे जरा दिसायला चरचरीत आहे.
आता किती महिन्याची गाभ आणि कोणत्या बैलावर आहे?
आता हिला नववा महिना लागलेला आहे. नववा महिना लागून गटप्रभा चॅम्पियन दोन दातीमध्ये दोन हजार तेवीसला गटप्रभा चॅम्पियन झालेला बैल हिला लावलेला आहे. आता सध्या ह्यो उमराणी सोन्यांच्याकडे सरदार म्हणून बैल आलेला आहे, त्याच्यापासून ही गाभ आहे.
ही गाय बरेच दिवस तुम्ही शोधत होते का गाय खरेदी करण्यासाठी?
होय होय, गाय शोधत होतो. ह्याच्या अगोदर एक होती माझ्याकडे गाय.
ही सहजासहजी मिळाली का कसं?
ह्या ह्याच्या अगोदर एक माझ्याकडे गाय होती, तिला विकल्यानंतर ही गाय घेतली मी. गाय भरपूर दिवस शोधत होतो, घेतली तेव्हा एकदम कंडिशन एकदम हे होती, आता एकदम हे झालेले.
ओके. आता ह्या गायीचा खुराक आणि वैरण किंवा व्यायाम काय असतो इथं तुमच्याकडं?
ह्या गाईला सध्या आता खुराक म्हणजे सकाळी गहू भुसा, सरकी पेंड, परत कपरी पेंड आणि हिला म्हणजे एक टॉनिक एक पाजतोय आम्ही, ते टॉनिकच्या ह्याच्यात ते आहे.
ओके. आता मालक, एक विचारायचं आहे आम्हाला, प्रदर्शनाला तयार केलेली गाय किंवा प्रदर्शनाला नेण्यासारख्या क्वालिटीची एक जातीवंत गाय आहे, तर कुठल्या प्रकारची मेहनत कष्ट तुम्ही दिवस रात्र घेत असता या माध्यमातून? प्रदर्शनाला नेण्यासाठी काय तयारी गायीची घ्यावी लागते?
ह्या गाईला धुणं पुसणं व्यवस्थित पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे वेळच्या वेळी हिला खायला पियाला देणं, देखभाल ह्याची चांगली करणं. परत कसं आहे, ही एकदम नाजूक हे आहे, भुजार जनावर असल्यामुळं हिला एकदम हे व्यवस्थित हे त्यांना देखभाल त्यांना करायला लागतो.
आजपर्यंत तुमच्याकडे आणल्यापासून कधी प्र प्रदर्शनाला नेली आपण?
होय, भरपूर वेळा नेलेले आहे, भरपूर ठिकाणी नंबर झालेले आहे.
कुठल्या?
आता ही गाई इथं आपल्या शेजारीच गावामध्ये एक प्रदर्शन होतं, तिथं एक नंबर झालेले आहे. परत भरपूर ठिकाणी नंबर घेतलेले आहे.
आता हा जो गाईचा बुजारपणा आहे तर प्रदर्शनात नेल्यावर पण हे गाई तशीच राहते का कसं?
नाही नाही, शांत राहते. प्रदर्शनामध्ये गेली की शांत राहते गाई.
ओके. मग आत्ता जो बुजारपणा दाखवते तिथं गेल्यावर कमी होतो म्हणजे?
हो हो, तिथं गेल्यावर कमी होतं.
ओके. मालक एकदा परत एकदा नाव, गाव आणि फोन नंबर सांगा.
माझं नाव विनोद संजय माने, राहणार उपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर वि नव्याण्णव बावीस झिरो एक पंच्याहत्तर पस्तीस.
ठीक आहे, धन्यवाद मालक.
अरे हे डौल शिवाराच सोन, ए रामा जिरहाजी, अरे ये रामा जिरहाजी, जिर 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 जिरहाजी, डौल शिवाराच सोन.
मालक, आपण जेव्हा गाय सांभाळत असतो तेव्हा आपल्या घरच्यांचा बराच मोठा पाठिंबा असतो किंवा आपण बाहेर गेलो तर गाईचं शेण असेल किंवा सोडबंद असेल, पाणी असेल, वैरण असेल, हे घरातले करत असतात. तर कसं काम चालतं, घरातल्यांचा कसा सपोर्ट असतो?
घरातल्यांची सगळी देखभाल असते व्यवस्थित. पाणी म्हणा, वैरण म्हणा, वेळच्या वेळ टाकतात त्यांच्या त्यांनी.
ओके. ते बोलणार आहे काय घरातले काय?
बोलतील.
ताई, गाय जेव्हा मालक जेव्हा घरी नसतात तेव्हा दिवसभर कसं कामकाज चालतं तुमचं? वैरण असेल किंवा सोडबंद असेल, काय कर?
होय,
दुपारी बारा एक वाजता वैरण पाणी करतोय. सकाळी शेणघाण वगैरे काढतात आणि चार चार सहा पाच वाजता आणि वैरण टाकतोय आम्ही.
पण हे गाईची भीती नाही वाटत का?
नाही नाही,
म्हणजे अगोदरपासून तुमच्याकडे आहे किंवा माहेरी होती असं काही?
माहेरी काही नाही आहे, इथं आल्यापासूनच आहे गाई.
पण असं नाही वाटत का मालकांनी हा नाद बंद करावा, काम धंद्याकडे जास्त लक्ष द्यावं, असं नाही वाटत कधी?
नाही नाही, तसं काय नाही.
म्हणजे आनंद या गोष्टीचा.
होय, आनंद आहे.
घरात आल्यापासून सांग
आज तुमच्या एवढं घरासमोर दावणीला मोठी लक्ष्मी असते, त्यावेळेस बाकीच्या तुमच्या मैत्रिणी असतील, नातलग असतील, त्यांचं कसं घरी काही कार्यक्रमाला आल्यावर गाय पाहून काय असतं म्हणणं त्यांचं?
काय नाही, छान आहे गाय म्हणतात.
ते म्हणतात का आम्हाला पण एखादी गाय द्या शोधून म्हणून अशी?
म्हणतात की नाही.
ठीक आहे,
म्हणतात.
अं, ठीक आहे, धन्यवाद मालक.
पोशिंद्याच तू इमान, कैलासाला शंभोदी तुझा जय जयकार. Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.